दादा, एक मला 3 फुलस्केपच्या वह्या आणि एक 10 रुपयाचं पेनची पाकिट द्या ना.
सुशांत, वह्या दे रे तीन. दादा, तुम्ही नवीन दिसताय तिथं, कधी बघितलं नाही तुम्हाला ह्याच्या आधी पुढे इथं.
हा दादा, नवीन आहे मी इथं. हे काय शेजारच्या गल्लीत जाधवांच्या इथं भाड्याने राहतोय.
बर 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 हा बरोबर. हे पेन आणि दादा, तुमचे 300 रुपये झाले.
300 का? हे घे.
अहो, 500 रुपये सुट्टे नाही ना माझ्याकडे 200 द्यायला.
काय प्रॉब्लेम नाही दादा, वरचे 200 राहू दे तुमच्याकडे आणि मी काय इथंच आहे, सारखं येणं जाणं राहणंच आपलं. नंतर काय वस्तू घेतली की त्याच्यात आपण हे करून टाकू. ठीक आहे, नमस्कार दादा.
अरे नमस्कार.
ए, याची आपले एक 10 सेट काढून द्या ना.
हो, हे घे सुशांत, हे 10 सेट काढ. दादा, 150 रुपये झाले तुमचे.
150 का? हे घ्या.
अहो, आज मी 500 आणलेत राव, सुट्टे नसतात आता, सगळं ऑनलाईनचा जमाना आहे ना, सुट्टे देणार राव.
अहो राहू द्या हो, तुमच्याकडे पैसे राहिले तर कुठं जाणार आहेत का? हे माझ्याकडून आपल्या मुलांना आहे ना चॉकलेट बिकलेट द्या.
आईला दादा, कसला कस्टमर आहे ना.
मग? हा.
500-500 रुपये असेच सोडून जातोय. नाही तर काय काय कस्टमर 1 रुपयासाठी किती भांडणं करतात आपल्या इथं.
हा ना, खरंय ना.
अहो दादा ऐका ना जरा, एक इमर्जन्सी आहे, मला गावाकडून फोन आलता, 10,000 रुपये अर्जंट पाठवायचे. मी इथं नवीन आहे, माझी कोणासोबत ओळख नाहीये. प्लीज मला 10,000 रुपयाची मदत करा, 2 दिवसात तुम्हाला रिटर्न करतो. प्लीज करा ना राव तेवढं.
हा, तसं तुमचा व्यवहार चांगला आहे, तुम्ही माझ्याकडे नेहमीच येता आणि कधी कधी तर पैसे पण माझ्याकडे ठेवून जाता. चांगला माणूस आहे तसं तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. 10,000 पाहिजे का तुम्हाला? मग थांबा 2 मिनिटं, हे घ्या.
दादा धन्यवाद बरं का, लय उपकार झाले. 2 दिवसात देतो परत. चला येऊ का?
दादा, दोन वेळेस त्याने 100-200 रुपये आपल्याकडे ठेवून काय गेला, तुम्ही त्याला डायरेक्ट 10,000 रुपये दिले. मला काय हा माणूस बरोबर वाटत नाही बरं का दादा.
अरे नाही रे, तसं चांगला माणूस आहे तो, तुला जरा अनुभव कमी आहे, दिल तो पैसे आपले आणून, काय प्रॉब्लेम नाही. इथं तर राहतो शेजारी तो. अरे सुशांत, अरे ते 10,000 रुपये उधार घेऊन गेलेला तो.
हा.
10 दिवस झाले आला नाही राव तो अजून.
मी म्हणलं होतं दादा तुम्हाला, तो माणूस आहे ना काहीतरी आहे ना, मला असं त्या लपडं वाटतच होतं त्याचं. चला आपण त्या घरी आहे ना बघायला जाऊ. तो इथंच कुठं राहतो म्हणला, जाधवांच्या इथं.
हा, इथंच जाधवांची इथं. चल जर जाऊ बघ.
हा सर.
जाधवांचंच घर ना?
हा, आपण.
अहो, ते तुमच्या इकडे भाडेकरी ना कृष्णा म्हणून, अहो 2 दिवसाच्या बोलीवर माझ्याकडे 10,000 रुपये घेऊन गेला. कुठे आहे त्याला बोलवा राव.
अहो, पक्का भामटा येतो. 8 दिवसापूर्वीच गेला खोली सोडून. माझं भाडं पण नाही दिला तो.
तर मित्रांनो, कमी वेळात विश्वास संपादन करणारे नेहमी धोकादायकच असतात. तुम्हाला असा अनुभव आहे का?
कितीचे माहिती आहे?
कमेंटमध्ये नक्की सांगा.